आणि वळूयात नंदुरबारकडे. नंदुरबार बाजार समिती अंतर्गत येणारे सीसीआय कापूस खरेदी केंद्र एक फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान जागा नसल्यामुळे बंद होतं. आता दहा फेब्रुवारीपासून खरेदीला सुरुवात झाली होती, मात्र त्यानंतर सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाला असल्यानं सीसीआय केंद्रावरील खरेदी बंद करण्यात आली आहे. मात्र बाजार समितीच्या परवानाधारक व्यापाऱ्यांकडून कापूस खरेदी सुरूच आहे. नंदुरबार बाजार समितीनं कापूस खरेदीत दोन लाख क्विंटलचा टप्पा ओलांडलाय. मात्र सीसीआय केंद्रावरती खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं आपला कापूस खासगी व्यापाऱ्यांना विकावा लागतोय.
सी सी आयची कापूस खरेदी बंद झालेली आहे. यात प्रामुख्याने सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाल्यामुळे सध्या मागील आठ ते दहा दिवसापासून सी सी आयची खरेदी बंद आहे. तरीसुद्धा बाजार समितीमध्ये जे परवानाधारक खरेदीदार आहेत यांच्यामार्फत दररोज चाळीस ते पन्नास वाहनांमधून आलेला कापूस हा विक्री होत आहे, तसेच खरेदी केल्या जात आहे. यावर्षी जवळपास संपूर्ण हंगामात बाजार समितीचे परवानाधारक खरेदीदार आणि सी सी आय असे एकूण जवळपास दोन लाख क्विंटलच्या वर कापूस खरेदी बाजार समितीमध्ये झालेली आहे.